नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची 2025साठीची भरती जाहिरात जी आहे 365 पदांसाठीची, तर ती प्रसिद्ध झालेली आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक जी आहे लातूरची, तर ही भरती प्रक्रिया असणार आहे. लिपिक म्हणजे लेखनिक, सब ग्रेड वाहन चालक श्रेणीतील 365 पदांची सरळसेवा भरती ऑनलाईन पद्धतीने प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अर्ज जे आहेत ते तुम्हाला करायचे आहेत. 18 डिसेंबर 2025पासून अर्ज करायला सुरुवात होणार आहे आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 6 जानेवारी 2025. ज्या पात्र उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्यासाठी जे आहे परीक्षा शुल्क जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे भरणा करावे लागणार आहे. तर ही जी जाहिरात आहे लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची, तर ती प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख जी आहे तर ती हे बघितली आहे. तर लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमधली ही जी भरती प्रक्रिया असणार आहे 2025साठीची, त्यामध्ये लिपिक लेखनिक पदासाठी 250 जागा आहेत आणि शिपाई पदासाठीची 115 आणि वाहन चालकसाठीच्या 10 अशा एकूण जागा ज्या आहेत 365 असणार आहेत. मग लिपिकसाठीची वयोमर्यादा जी आहे 21 ते 30मध्ये असणं आवश्यक आहे. आणि ज्यासाठी शैक्षणिक पात्रता जी आहे ग्रॅज्युएशन म्हणजे तुमचे कोणत्याही शाखेतील पदवी परीक्षा पात्र असणं आवश्यक आहे. सोबतच जे आहे तर महाराष्ट्र शासनाचे MSCIT certificate जे आहे ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. सोबतच जे आहे तुमच्याकडे जे आहे संगणक प्रणाली जी आहे तर त्याचं सर्टिफिकेटही असणं आवश्यक आहे. त्यानंतर शिपाई पदासाठी 12वी उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांना फॉर्म भरता येणार आहेत. वाहन चालकसाठी पण 12वी उत्तीर्ण, सोबतच ड्रायव्हिंग लायसन त्यांच्याकडे असणं आवश्यक आहे. तर ही जी लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत. याच्यासाठी जे आहे तर 18 डिसेंबर 2025 ते तुम्हाला अर्ज करायला सुरुवात होणार आहे. तर अर्ज जे म्हणजे रजिस्ट्रेशन करायला सुरुवात होणार आहे आणि अर्ज जे आहे शुल्क भरण्यासह देण्यात आलेलं आहे. त्यानंतर भरती प्रक्रिया जी आहे ते 2025साठी असणार आहे. याच्यासाठी 70% जागा ज्या आहेत त्या स्थानिकांसाठी राखीव ठेवण्यात येणार आहेत आणि 30% जागा ज्या आहेत त्या जिल्ह्याबाहेरील उमेदवारासाठी असणार आहेत. लातूर जिल्ह्याबाहेर पात्र उमेदवार जे आहेत उपलब्ध न झाल्यास जिल्ह्यातील पात्र उमेदवारांमधून सदर श्रेणीतील पदभरती करण्यात येणार आहे. सोबतच जे आहे तर अर्ज करण्यासाठी जे आहे तर मूळ रहिवासी प्रमाणपत्र, आदिवासी डोमासाईल सर्टिफिकेट बंधनकारक असणार आहे. उमेदवारांनी आदिवासी छाननी प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीच्या वेळी करण्यात येणार आहे. पदासाठी केवळ ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज भरणे जे आहे तर ते परीक्षा घेण्यात येणार आहे. सदर माहितीचे वेळापत्रक अवलोकन करणे जबाबदारी उमेदवाराची असणार आहे. म्हणजे जी एक्झाम डेट असो किंवा निकालाचं डेट असो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट असो, ते सर्व तुम्हाला वेबसाईटवर चेकआउट करत राहता येणार आहे. तर 18 डिसेंबर 2025 रोजी लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची ही जी जाहिरात आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर त्या संदर्भातला हा संपूर्ण व्हिडिओ होता. तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.